ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माननीय अॅड.श्री उज्ज्वल निकम, राज्‍यसभा खासदार यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं प्रशासकीय अधिकारी श्री संदीप कुमार भोसले यांनी त्यांचा सत्कार केला आहे. महाराष्ट्रामधील श्री साई संस्थान हे लोकांचं एक श्रद्धेचं आणि आग्रहाचं स्थान आहे. बऱ्याच वर्षांनंतर मी आज इथे आलो आहे आणि त्यानंतर मला प्रकर्षानं हे जाणवलंय. येथील स्वच्छता आणि टापटीपणा मला आवडला आहे. मला वाटत नव्हतं की शिर्डी संस्थांतर्फे वैयक्तिकदृष्ट्या सगळ्या स्वच्छतेकडे लक्ष दिलं जात असेल, परंतु आज अनेक भूमिकेमधनं इथे येत असताना राष्ट्रपतींचा नामनिर्देशित राज्यसभेचा सदस्य म्हणजे खासदार असल्यामुळे या देशामधील जे काही लोकांची आदराची, श्रद्धेची आणि विशिष्ट भावनेची स्थळं आहेत त्यातीलच शिर्डी हे भाविकांचे एक श्रद्धास्थान आहे. दरवर्षी इथे गर्दी होत असते. दरम्यान शिर्डी संस्थानच्या ट्रस्टमार्फत अनेक चांगली लोकहिताची कामं देखील केली जात आहेत. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात मला माहिती दिली आहे. हे अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे आणि या निमित्तानं साईंच्या चरणी मी प्रार्थना करतो की हे साई संस्थान देशामधील एक अग्रगण्य प्रति तिरुपती संस्थांसारखं व्हावं अशी माझी इच्छा आहे, असे उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील शिर्डी साई संस्थान हे लोकांचं एक श्रद्धेचं आणि आदराचं स्थान आहे. आणि बऱ्याच वर्षानंतर मी आज इथे आल्यानंतर मला प्रकर्षाने जे जाणवलं ते येथील स्वच्छता आणि टापटीप. मला असं वाटत नव्हतं की शिर्डी संस्थांतर्फे वैयक्तिकदृष्ट्या सगळ्या स्वच्छतेकडे लक्ष दिलं जात असेल, परंतु आज मी एका नवीन भूमिकेतून इथे येत असताना राष्ट्रपतींचा नामनिर्देशित राज्यसभेचा सदस्य म्हणजे खासदार असल्यामुळे या देशातील जे काही लोकांची आदराची, श्रद्धेची आणि विशिष्ट भावनेची जी स्थळं आहेत त्यातील शिर्डीचं साईबाबांचं एक भव्य स्मारक आहे आणि दरवर्षी इथे गर्दी होत असते. या शिर्डी संस्थांच्या ट्रस्टमार्फत अनेक चांगली लोकोपयोगी कामं केली जातात असं या संस्थांचे पदाधिकाऱ्यांनी मला आता सांगितलं. अत्यंत अभिमानास्पद ही गोष्ट आहे आणि माझी या निमित्ताने ईश्वराला हीच प्रार्थना आहे की हे साई संस्थान या देशातील एक अग्रगण्य प्रति तिरुपती स्थानासारखं व्हावं हीच सदिच्छा. जय साईबाबा.
पंढरीनाथ पगार, c 24 taas, Shirdi.